नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. काँग्रेस समर्थित महाराष्ट्र एसटी कर्मचारी युनियन Digras आगारातील अनेक कर्मचारी मुंबई रवाना. विविध मागण्याकरिता काँग्रेस प्रणित महाराष्ट्र राज्य एसटी कर्मचारी युनियन यांचे मुंबई येथे आंदोलन होणार आहे. या आंदोलनामध्ये सहभागी होण्याकरिता काँग्रेस समर्थित महाराष्ट्र एसटी कर्मचारी युनियन Digras आगारातील अनेक कर्मचारी आज दिनांक 1 जुलै रोजी Digras येथून मुंबईकरता रवाना झाले. फजल खान, हाजी गुलाब खान यांनी नारळ फोडून व हिरवी झेंडी दाखवून कर्मचारी यांना आंदोलन यशस्वी करण्याकरिता शुभेच्छा दिल्या. यावेळी Digras आगाराचे संघटनेचे अध्यक्ष विनोद चव्हाण व सचिव NM Gavai यांच्यासह युनियनचे सदस्य उपस्थित होते.
महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचा, महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचा. फजल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. फजल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दिनांक 2/7/24 रोजी आमचं ते कामगाराचा मेळावा आहे महाराष्ट्र एसटी कर्मचारी कामगार काँग्रेसचा आणि कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीसाठी आम्ही तिथे जाणार आहे आणि मुख्यमंत्र्याची भेट घेणार आहे आणि काही प्रलंबित प्रश्न आहे आमचे, ते प्रश्नसुद्धा आम्ही ते वरिष्ठांना आम्ही सांगणार आहे. आमच्यावर किती अन्याय होतो, काय होतो, या संदर्भात आम्ही बोलणार आहे. आज रोजी आम्ही इथून 15 ते 20 लोक आम्ही रवाना होणार आहे. महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचा, महाराष्ट्र एसटी कर्मचारी काँग्रेसचा. फजल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. फजल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.